सार्थ श्रीज्ञानेश्वरी अध्याय 15वा, श्लोक 16वा आणि ओवी क्रमांक 471 पासून आता सुरुवात करूया. श्लोक: द्वाविमौ पुरुषौ लोके क्षरश्चाक्षर एव च क्षरः सर्वाणि भूतानि कूटस्थोऽक्षर उच्यते. अर्थात या संसारात क्षर व अक्षरच असे हे दोन पुरुष आहेत. सर्व भूते क्षर पुरुष आहे आणि ईश्वराची मायाशक्ती अक्षर पुरुष आहे असे सांगितले जाते. मग तो म्हणे गा सव्यसाची, पै इये संसार पाटणीची वस्ती सावी आटांची दुपुरुषी. मग श्रीकृष्ण म्हणतात, हे सव्यसाची, या संसाररूपी नगरात खरोखर मोजकी दोन पुरुषांची वस्ती आहे. जैसी आघवांची गगनी नांदत दिवो रात्री दोन्ही, तैसे संसार राजधानी दोन्हीची हे. ज्याप्रमाणे सर्व आकाशात फक्त दिवस व रात्र हीच नांदतात, त्याप्रमाणे संसाररूपी राजधानीत हे दोनच राहतात. आणि कही तिजा पुरुषू आहे, परी तो या दोहीचे नाव न साहे, जो उदेला गावेसी खाये दोही ते यया. आणखीही एक तिसरा पुरुष आहे, परंतु त्याला या दोघांचे नाव देखील सहन होत नाही, कारण तो येथे आला असता नगरासह त्या दोघांचा नाश करतो. परी ते तव गोठी असो, आधी दोन्हीची हे परियेसो, जे संसार ग्रामा वसो आले असती. परंतु त्या तिसऱ्याची गोष्ट सध्या राहू दे. अगोदर जे या संसाररूपी नगरात वस्ती करण्याकरिता आले आहेत त्या दोघांविषयी सांगतो, ते ऐक. एक आंधळा वेडा पंगू, एर सर्वांगे पुरता चांगू, परी ग्राम गुणे संगू घडला दोघा. त्यापैकी एक आंधळा, वेडा व पंगू असा आहे आणि दुसरा सर्व अवयवांनी परिपूर्ण आहे. परंतु हे दोघे एकाच गावात राहिल्यामुळे त्यांचा परस्पर स्नेह जडला. तया एका नाम क्षरू, एराते म्हणती अक्षरू, इही दोहीची परी संसारू कोंदला असे. त्यातील एकाचे नाव क्षर व दुसऱ्याचे नाव अक्षर. या दोघांनीच हे संसाररूपी नगर व्यापून टाकले आहे. आता क्षरू तो कवणू, अक्षरू तो किम लक्षणू, हा अभिप्राव संपूर्णू विवंचुगा.
आता क्षर म्हणून आहे तो कोण व अक्षर म्हणतात त्याची लक्षणे काय हे सर्व तुला फोड करून सांगतो. ह्या ठिकाणी शुद्ध परमात्म्यालाच क्षराक्षराची संज्ञा केली आहे. क्षरपुरुष संज्ञा करते वेळेस मायाकार्य महतत्वापासून तृणापर्यंत जो प्रपंच तो क्षर म्हणजे प्रतिक्षणी नाश पावणारा आहे. त्याची उपाधी परमात्मा घेऊन क्षरपुरुष असे म्हटले आहे आणि येथून सर्व क्षर उपाधींचे वर्णन केले आहे. हे लक्षात घेऊन ग्रंथ वाचावा म्हणजे समजण्यास कठीण जाणार नाही. किं महदहंकारा लागुनिया धनुर्धरा तृणांतीचा पांगोरा वरी पैगा. तर अर्जुना, महतत्वापासून गवताच्या काडीपर्यंत सर्व जे काही साने थोर चालते अथवा स्थिर किंबहुना गोचर मनबुद्धीसी जे. जे काही लहान व थोर चालणारे अथवा स्थिर किंवा मन व बुद्धी यास समजणारे. जे तुले पांचभौतिक घडते जे नामरूपा सांपडते गुणत्रयाच्या पडते कामठा जे. जे पंचमहाभूतांनी बनलेले नावारूपात येणारे आणि सत्व रज व तम या तीन गुणांच्या टांकसाळीतून आलेले. भूताकृतीचे नाणे घडत भांगारे जेणे काळासी जू खेळणे जिही कवडा. त्या सोन्याने म्हणजे पंचमहाभूताने भूताकृतीचे नाणे तयार होते व ज्या शरीररूपी कवड्यांनी काळाला जुगार खेळता येते. जाणणेची विपरीते जे जे काही जाणिजेते जे प्रतिक्षणी निमते होऊनिया. विपरीत ज्ञानाने जे जाणता येते व जे प्रतिक्षणी उत्पन्न होऊन लय पावते. अगा काढुनी भ्रांतीचे दांग उभवी सृष्टीचे आंग हे असो बहु जग जया नाम. अरे, भ्रमाच्या अरण्यात शिरून जे सृष्टीरूपी अवयव उत्पन्न करते, फार काय सांगावे, ज्याला जग असे म्हणतात. पै अष्टधा भिन्न ऐसे जे दाविले प्रकृती मिसे जे क्षेत्रद्वारा 36 भागी केले. जे सातवे अध्यायात 8 प्रकारच्या प्रकृतिरूपाने वर्णन केले आहे व 13व्या अध्यायात 36 प्रकारांनी क्षेत्राच्या रूपाने वर्णन केले आहे. हे मागील सांगो किती अगा आतांची जे प्रस्तुती वृक्षाकार रूपाकृती निरूपिले. या मागील गोष्टी कशास पाहिजेत? अरे, आता याच अध्यायात वृक्षाकार रूपाची कल्पना करून जे तुला सांगितले ते आघवेंची साकारे कल्पुनी आपण पयापुरे झाले असे तदनुसारे चैतन्यची.
ते सर्व साकार पदार्थ आपली राहण्याची गावे आहेत अशी कल्पना करूया. त्यात व्याप्त होऊन त्या त्या आकाराने चैतन्यच बनले आहे. जैसा कुहा आपणची बिंबे, सिंह प्रतिबिंब पाहता क्षोभे, मग क्षोभला समारंभे घाली तेथ. विहिरीत पडलेले आपले प्रतिबिंब पाहून हा कोणी दुसरा सिंह आहे असे मानून रागाने त्याचा नाश करण्याकरिता जसा सिंह विहिरीत उडी घालतो. का सलिली असतची असे, व्योमावरी व्योम बिंबे जैसे, अद्वैत होऊनी तैसे द्वैत घेपे. किंवा उदकामध्ये आकाश व्याप्त असूनही पुन्हा त्याच्यावर आकाशाचे प्रतिबिंब दिसते, तसे चैतन्य आपण स्वतः अद्वैत असून उपाधींच्या योगाने द्वैतरूप बनते. अर्जुना गा या परी साकार कल्पुनी पुरी, आत्मा विस्मृतीची करी निद्रा तेथ. अर्जुना, याप्रमाणे आकारयुक्त नगरीची कल्पना करून आत्मा आपल्या स्वरूपाच्या विस्मृतीची त्या ठिकाणी निद्रा करीतो. पै स्वप्नी सेजार देखिजे, मग पहुडणे जैसे तेथ कीजे, तैसे पुरी शयन देखिजे आत्मयासी. मग स्वप्नात जसा एखादा मनुष्य पांघरूण पाहून त्यावर निजतो, तसा आत्मा या जगात झोप घेतो. पाठी तिये निद्रेचे नि भरे, मी सुखी दुःखी म्हणत घोरे, अहं ममतेचे नि थारे ओसणाये साधे. मग त्या निद्रेच्या भरात मी सुखी आहे, मी दुःखी आहे असा घोरत पडतो आणि अहंकार व ममता यांच्या कचाट्यात सापडून बरळतो. हा जनकू हे माता, हा मी गौरहीन पुरता, पुत्रवित्तकांता माझे हे ना. हा माझा बाप, ही माझी आई, मी गोरा, मी काळा, मी पूर्ण आहे, मुलगा, संपत्ती व स्त्री ही माझी का? ऐसिया वेंघोनी स्वप्ना, धावत भवस्वर्गाची या राना, तया चैतन्या नाम अर्जुना क्षरपुरुषुगा. याप्रमाणे स्वप्नाच्या आधाराने स्वर्ग व संसार या रानात धावणारे जे चैतन्य त्याला अर्जुना क्षरपुरुष असे म्हणतात. आता ऐक क्षेत्रज्ञू येणे, नामे जयाते बोलणे, जग जीवू का म्हणे जिये दशे ते. आता ज्याला क्षेत्रज्ञ असे म्हणतात व ज्या दशेस सर्व जग जीव म्हणते. जो आपुलेनी विसरे, सर्व भूतत्वे अनुकरे, तो आत्मा बोलिजे क्षरे पुरुष नामे. आणि जो आत्मस्वरूपाच्या विस्मृतीने सर्व भूतात संचार करीतो त्या जीवात्म्याला क्षरपुरुष असे म्हणतात. जे तो वस्तुस्थिती पुरता, म्हणोनी आली पुरुषता, वरी देहपुरी निदैजता पुरुष नामे.
कारण तो स्वरूपाने परिपूर्ण आहे म्हणून त्याला पुरुष हे नाव प्राप्त झाले. शिवाय तो देहात वास करीतो म्हणूनही त्याला पुरुष असे नाव आहे. आणि क्षरपणाचा नाथिला आळू यया ऐसेनी आला, जे उपाधींची यातला म्हणोनिया. आणि उपाधी तादात्म्य संबंधाने त्याच्यावर क्षरपणाचा खोटा आळ आला आहे. जैसी खळाळीचिया उदका सरसी आंदोळे चंद्रिका, तैसा विकारा औपाधिका ऐसाची गमे. ज्याप्रमाणे हलणाऱ्या पाण्यात चंद्राचे प्रतिबिंब हलते असे वाटते, त्याप्रमाणे विकाराच्या उपाधींनी आत्मा उपाधियुक्त भासतो. का खळाळू मोटका शोषे आणि चंद्रिका तै सरशीच भ्रंशे, तैसा उपाधी नाशी न दिसे उपाधिकू. नंतर तेच हलणारे पाणी नाहीसे झाल्यावर त्यात दिसणारे चंद्रप्रतिबिंबही नाहीसे होते. त्याप्रमाणे उपाधींचा नाश झाल्यावर चैतन्य दिसेनासे होते. ऐसे उपाधीचेनी पाडे क्षणिकत्व याते जोडे, तेणे खोंकरपणे घडे क्षर हे नाम. याप्रमाणे उपाधीच्या योगाने चैतन्यास क्षणिकत्व प्राप्त होते आणि असा कमीपणा आल्याने त्याला क्षर असे म्हणतात. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.